सिन्नर शहरालगत असलेल्या अतिशय पुरातन व जागृत अशा ढग्या डोंगरावर रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी ढग्या डोंगर संवर्धन समितीच्या वतीने येथील खंडेराव महाराज मंदिर गाभाऱ्यात गेल्या 7 वर्षापूर्वी स्थापन केलेल्या गणेश मूर्तीला 7 वर्ष पूर्ण झाल्याबाबत भव्य महाप्रसाद व जागरण गोंधळ कार्यक्रमासह विविध धार्मिक कार्यक्रमात सिन्नरकरांनी सहकुटुंब सहपरिवार भेट देत लाभ घेतला. सोबत परिसरातील वनराई पाहून सर्वांनी ढग्या डोंगर संवर्धन समितीचे कौतुक केले. सिन्नर शहरातील असंख्य व्यावसायिक, नोकरदार, व्यापारी आदींनी एकत्रित येत ढग्या डोंगरावर वनराई फुलवण्याचा संकल्प केला. त्यानुसार त्यांना शेकडो हात जोडले गेले आणि ढग्या डोंगर संवर्धन समितीची स्थापना झाली. त्यानुसार दररोज नित्यनियमाने समितीचे सदस्य ढग्या डोंगरावर स्वइच्छेने श्रमदान करून या ठिकाणी विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देत आहे. 7 वर्षांपूर्वी 13 ऑगस्टला येथील खंडेराव महाराज मंदिर गाभाऱ्यात एक गणेश मूर्ती स्थापन करण्यात आली होती. त्याच्या सप्तमी वर्षनिमित्त समितीने भव्य महाप्रसाद व जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचे आयोजन करून पंचक्रोशीस कार्यक्रमाचे आमंत्रण दिले. त्यानुसार रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजता श्री व सौ सचिन नवले या दाम्पत्याच्या हस्ते काकड आरती करण्यात आली. त्यानंतरच्या विधीस सत्यम जोशी यांनी पौरोहित्य करून सकाळी 10 वाजता महाप्रसादास सुरुवात करण्यात आली. त्यास सिन्नर शहर व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने हजर राहत लाभ घेतला. सोबत बाळगोपाळांनी परिसराचा मनमुराद आनंद लुटला. सदरील उपक्रमास असंख्य दानशूरांनी ढग्या डोंगर संवर्धन समितीच्या उपक्रमास देणगी स्वरूपात मदत केली. हा उपक्रम यशस्वीतेसाठी समितीचे जुगल लोया, सुरेंद्र क्षत्रिय, दत्ता जोशी, अमोल चव्हाण, माजी नगरसेवक संतोष शिंदे, रामदास नवले, विशाल खालकर, नितीन कटारे, संजय पाटील, नितीन शिंदे, कपिल कोठुरकर, दीपराज झगडे आदींसह सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी यश धनगर, ऋषिकेश घोलपसह रोहन भावसार.
आज ढग्या डोंगर संवर्धन समितीच्या वतीने ढग्या डोंगरावर भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर लोकांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि ढग्या डोंगर संवर्धन समितीचं जे काम आहे त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. ज्या पायऱ्या आम्ही हे केलेलं आहे, त्यानंतर ते वृक्षारोपण वगैरे जे केलेलं आहे त्या बाबतीत लोकांनी खूप समाधान व्यक्त केलं. आणि अशा प्रत्येक गावात टीम जर तयार झाला तर वृक्ष संवर्धन जर झालं तर जे पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे ते पावसाचं प्रमाण वाढायला मदत होईल, या बाबतीत त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
रोजी 7 वर्षापूर्वी या खंडेराव महाराजाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली होती. त्यानिमित्ताने इथं भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. ढगा संवर्धन समितीमार्फत आणि बाकी सर्व लोकांमार्फत हा उत्स्फूर्तपणे जो कार्यक्रम आपण घेतलेला होता त्याच्यात सर्व लोकांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवला त्याच्यानंतर ढग्या संवर्धन समितीने जे कामं केलेले होते, वृक्षारोपण, त्याच्यानंतर ज्या पायऱ्या ज्या आम्ही आता 6-7 दिवसापूर्वी लोकांना येण्यासाठी जाण्यासाठी रस्ता व पायऱ्या तयार केल्या, म्हणजे त्या पायऱ्या पहिल्याच होत्या पण झाकलेल्या होत्या. त्याच्यानंतर इथं बेडा, आवळा, पिंपळ, वड या अशा प्रकारचे चिंच जवळजवळ 150-200 रोपं आणि बाकीचे सर्व असे मिळून 1001 रोपं आतापर्यंत लावण्यात आलेले. आणि एक वर्षापासून ढग्या संवर्धन समितीचे सेवक ते खाली पाणी म्हणजे 5-5 लिटरचे 2 कॅन हातात आणून ते त्यांनी उन्हाळ्यात जे झाडं जपले त्याच्यामुळे ते झाडं वाढतील. आणि भविष्यात हा जो आता आपल्याला जसं नुसतं फक्त निसर्ग साथ देत नाही, पाऊस पडत नाही, हे झाडं जर वाढले तर त्याच्यामुळे आणि असे प्रत्येक गावात लोकांनी झाडं जर लावले तर पाण्याचा जो प्रश्न आहे तो लोकांचा मिटेल.
नमस्कार भाऊ. ढग्या डोंगर संवर्धन समितीने जे झाडे लावायचं हाती काम घेतलेलं आहे, झाडे लावा म्हणजे झाडे लावा वृक्ष जागवा. आम्ही सगळे सेवक डेली जेव्हा शक्य होईल तेव्हा आम्ही 5-5 लिटरच्या प्रत्येकजण 10 लिटर पाणी वर आणतो, झाडे जगवतो. झाडे वाचले तर आपण वाचणार आहे. तर प्रत्येकाने झाडे लावा आणि झाडे जगवा. त्याच्यानंतर पायऱ्या लावले, आत्तापर्यंत 700-800 झाडं लावलेले, त्यापैकी फक्त 10 ते 15% झाडं जळाले आहे. आणि जे मंदिर आहे, संपूर्ण मंदिर ढग्या डोंगर संवर्धन समिती व सिन्नर शहरातील सर्व नागरिक एकत्र येऊन त्यांच्याकडून पैसे गोळा करून यात्रेकरांकडून आम्ही जे वर्गणी जमा होती त्यातनं हे काम चालू आहे. आजचा जो भंडारा आहे तो संपूर्ण सिन्नर शहरातील नागरिक व ढग्या डोंगर समिती आम्ही सगळे सेवक असून आम्ही सगळे एकत्र येऊन काम करतो. हे काम प्रत्येकाचे आहे. सेवक हा प्रत्येकाचा आहे, खंडोबा हा प्रत्येकाचा आहे. प्रत्येकाने एकत्र येऊन हे काम करावं ही ढग्या डोंगर समितीची अपेक्षा.